नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. लोकमत पेपरमध्ये आज एक बातमी आली आहे. नागपूर एडिशन सांगतो आहे, कदाचित तुमच्या एरियातल्या एडिशनमध्ये पण असेल. आणि छोटासा एक आर्टिकल त्यांनी दिलं आहे, जगातली पहिली शंभर विद्यापीठं. आणि याच्यामध्ये अमेरिकेत शंभरमध्ये अमेरिकेत छत्तीस पहिले विद्यापीठं आहेत, चीनमध्ये बारा आहेत, ब्रिटनमध्ये अकरा आहेत आणि भारतात किती असा प्रश्न विचारला आहे. आणि एक डायग्राम दिली आहे, त्या डायग्राममध्ये नेदरलँड्समध्ये सहा, फ्रान्समध्ये चार, हे शंभरात किती आहेत? स्वीडन दोन, स्वित्झर्लंड तीन, बेल्जियम एक, रशिया एक, ऑस्ट्रेलियातले सहा, सिंगापूर दोन, जपान दोन, दक्षिण कोरिया तीन, चीन आणि हाँगकाँग मिळून बारा, कॅनडा तीन, अमेरिका छत्तीस, ब्रिटन अकरा, जर्मनी आठ. टॉपचं जे विद्यापीठ आहे जगातलं ते ब्रिटनमधलं ऑक्सफर्डचं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आहे. आता वेगवेगळ्या विषयांमध्ये काही काही वि विद्यापीठं ही वेगवेगळ्या रँकवर असतात. उदाहरणार्थ यू केमध्ये जरी ऑक्सफर्ड जगातलं टॉपची युनिव्हर्सिटी असली तरी मॅथमॅटिक्ससाठी केम्ब्रिज ही टॉपची युनिव्हर्सिटी आहे आणि इंजिनिअरिंगसाठी वेगवेगळ्या आहेत, असं वेगवेगळं असू शकतं. पण ओव्हरऑल जे रँकिंग आहे ते ऑक्सफर्ड जगातलं टॉपचं विद्यापीठ आहे ब्रिटनमधलं. ब्रिटनचा एरिया हा महाराष्ट्र एवढा असेल आणि लोकसंख्या महाराष्ट्राच्या अर्धी असेल कदाचित. तर चोवीस दोन हजार चो दोन हजार चोवीसच्या यादीमध्ये पहिल्या शंभर नामांकित विद्यापीठांमध्ये छत्तीस विद्यापीठ विद्यापीठं अमेरिकेतले आहेत. स्टॅनफोर्ड हे दुसऱ्या क्रमांकावर आहे, कारण ब्रिटनचं ऑक्सफर्ड हे पहिल्या क्रमांकावर आहे. एम आय टी हे तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटी ही चौथ्या क्रमांकावर आहे. जगातल्या टॉपच्या चार युनिव्हर्सिटीज आहेत या. आणि भारतातली कुठली युनिव्हर्सिटी या पहिल्या हंड्रेडच्या रँकमध्ये नाही. आणि मी आत्ताच परवा मागच्या आठवड्यात एक बातमी भारतातली खूप व्हायरल झाली की एका उद्योजकाच्या घरी असं लग्न झालं की ते जगात कुठेच झालेलं नसावं आणि या लग्नाला भारताचे विश्वगुरू प्राईम मिनिस्टरने देखील हजेरी लावली आणि अनेक लोकांनी हजेरी लावली. आता कोणी कोणी हजेरी लावायची हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु महाराष्ट्रात हे लग्न झालं आणि याच महाराष्ट्रात पासष्ट हजार शाळा या सरकारच्या नाकर्तेपणामुळे त्यांना चालवता येत नाही आहेत आणि त्यांनी त्या प्रायव्हेट उद्योजकांना स्पॉन्सरशिप करण्यासाठी, दत्तक घेण्यासाठी खुल्या केलेल्या आहेत. म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीज, त्यांचा स्टाफ, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळं या प्रायव्हेट लोकांना आपल्या नावाने वापरता येईल. मग ते काय त्याच्यातून अजेंडा चालवतील, प्रपोगंडा चालवतील आणि पुढे मग या त्यांना हस्तांतरित देखील केल्या जातील. असं हे गव्हर्नमेंटच्या स्कूल्स या प्रायव्हेट लोकांना हस्तांतरित करण्याच्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्राचं सरकार आहे आणि अशा महाराष्ट्रामध्ये हे असं लग्न होतं आणि जिथे प्राईम मिनिस्टर हजेरी लावतो आणि या लग्नाच्या आजूबाजूला प्राईम मिनिस्टरचे बॅनर झळकतात. परवा मी इथे नागपूरला आलो एअरपोर्टला आणि एअरपोर्टवर मी बाहेर आल्या आल्या गेटमधनं बाहेर पडल्या पडल्या मोठं एक बॅनर मला तिथे स्थानिक एका नेत्याचं दिसलं. त्याच्यावर मोदी, फडणवीस, गडकरी आणि स्थानिक नेता असं. आणि हे बॅनर असं पूर्ण रस्त्यावर जेवढा चालत होतो मी तिकडे सगळीकडे बॅनर्स लागलेले होते बी जे पीचे. मग लाडली बहीण योजनेचे बॅनर्स, वेगवेगळ्या नेत्यांचे बॅनर्स. हा असा आपला देश नको त्या गोष्टींवर पैसा खर्च करतोय. मध्यंतरी मी काही तीन चार दिवसापूर्वी एक पोस्ट शेअर केली, त्याच्यामध्ये मंदिरांसाठी काही हजार कोटीची तरतूद सरकारने केली आणि त्याचबरोबर तेच सरकार शाळा चालवू शकत नाहीत म्हणून त्या प्रायव्हेट होणार आहेत, प्रायव्हेट लोकांच्या हातात जाणार आहेत. तर ही जी तफावत आहे, ही जी दृष्टीहीन राजनीती आहे, दृष्टीहीन लोक, विजनलेस लोक जे राजकारणामध्ये प्राईम मिनिस्टरच्या पोझिशनवर, चीफ मिनिस्टरच्या पोझिशनवर बसले आहेत, मंत्री होत आहेत, शिक्षण मंत्री होत आहेत, हेल्थ मिनिस्टर होत आहेत, वेगवेगळ्या मिनिस्टरच्या पोझिशन होत आहेत की त्यांना माहीतच नाही की या डिपार्टमेंट्समध्ये देशाला पुढे नेण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे हे त्यांना कल्पनाच नाही आहे. डिग्री नसलेला जर प्राईम मिनिस्टर असेल, ज्याकडे डिग्रीज नाही, तो म्हणतो मैं पढ़ा लिखा नहीं हूँ, मैं फाईल भी नहीं पढ़ता हूँ, ऐसे ही साइन कर देता हूँ, मैं ब्रीफ लेता हूँ अधि अधिकारियों से और साइन कर देता हूँ. अशी जर गंमत असेल तर पहिल्या शंभरात भारतातली युनिव्हर्सिटी कशी येणार? साधी गोष्ट आहे. त्यामुळे लोकमतची जी बातमी आहे तिच्यानिमित्त मला हे सुचलं की आता मी इंग्लंडमध्ये राहतो आहे गेले दहा वर्ष आणि त्याच्या आधी पण मी पाच सहा वर्ष राहिलेलो आहे. तिथली एज्युकेशन सिस्टम बघतो, मी स्वतः परीक्षा देतो तिथल्या. आत्ता मी माझं एक मास्टर्सचा कोर्स मा या महिन्यातच मी फायनल सबमिशन केलं आणि तिथली क्वालिटी जी आहे एज्युकेशनची, मास्टर्स किंवा बॅचलर्स किंवा हायस्कूल प्रायमरी लेवलच्यासुद्धा ज्या एक्झाम्स होतात, जे शिकवलं जातं, ज्या गांभीर्याने ते घेतलं जातं. आणि आपल्याकडचं एक मध्य प्रदेशमधला एक व्हिडिओ यूट्यूबवर, ट्विटरवर मी बघितला की बी एस सीचे मुलं असे वर्गभर फिरतायत एक्झाममध्ये, एकमेकाचं बघतायत, पुस्तकं बघतायत, कॉपीज बघतायत आणि बी एस सीचे पेपर लिहितायत. बॅचलर ऑफ सायन्सचे हे मुलं आहेत आणि यांचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. जगाला काय वाटेल, कोणती रँक येईल ह्या बी एस सी शिकणाऱ्या मुलांची जी युनिव्हर्सिटी आहे तिची रँक काय असेल जगामध्ये? पहिल्या हजारात असेल का ही रँक? आणि असाच मध्यंतरी मला बी एस सीचा बी बी एस सी मॅथमॅटिक्सच्या कोर्सचा देखील अनुभव आला.
काही कोणाला काही घेणं देणं नाही, अशा प्रकारचा गोंधळ सगळा चाललेला आहे. अकरावी बारावीचं कॉलेजच होत नाही, पोरं सगळे बाहेर क्लासेस लावतात, एंट्रन्सचे क्लासेस लावतात आणि अकरावी बारावीचे क्लासेस फक्त नावाला वर्गांमध्ये ॲडमिशन करतात. बरेचसे तर त्याच्या आधीसुद्धा नावाला नुसते ॲडमिशन घेतात आणि प्रायव्हेट क्लासेस लावतात. म्हणजे ज्यांना ज्यांना प्रायव्हेट क्लासेस लावणं शक्य आहे, कोटा किंवा लातूर किंवा अशा ठिकाणी क्लासेस लावणं शक्य आहे, लाखो रुपये खर्च करणं शक्य आहे, असे मुलं, अशा लोकांचे मुलं, श्रीमंतांचे मुलं, वेल टू do लोकांचे मुलं फक्त मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा अशा प्रकारचे ॲडमिशन्स घेतील. ज्यांची ॲक्च्युअल लायकी आहे त्यांना या एंट्रन्सेसमध्ये प्रिपरेशन करायला जर कॉलेजच होत नाही त्यांचं, तर ते कसे तयारी करणार? कारण आमच्या वेळेला मी अकरावी बारावी केली धुळ्याला, त्यावेळेला आम्ही कॉलेजच्या नोट्सवर मार्क मिळवले आणि त्याच्यातून आम्ही बी जे मेडिकल कॉलेजला मी ओपन मेरिटमधून तेव्हा नाईंटी थ्रीला मला ॲडमिशन मिळालं. याचं सर्व श्रेय कॉलेजमध्ये जे शिकवलं गेलं त्याला होतं. त्यावेळेला याला महत्त्व होतं कॉलेजमध्ये शिकवण्याला, आता ते शिकवलंच जात नाही. तर ही जी पिढी निर्माण होते की जी कॉलेजला शाळेला शिकवलंच जात नाही, अशी पिढी जर विद्यापीठाला शि शिकवायला जात असेल तर हे रिसर्च काय डोंबल्याचा रिसर्च करणार आहेत हे लोक? असेच पी एच डी पैसे देऊन किंवा काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे आमिष देऊन पी एच डी लोक होतात, एम फिल होतात, मास्टर्स होतात. भ्रष्टाचार चालतो या सगळ्या एज्युकेशन सिस्टममध्ये भ्रष्टाचार चालतो आहे. याच्यातून आपलं एज्युकेशन टॉपचं कसं होणार आहे? ज्या देशाने जगाला पहिले विद्यापीठं दिले तक्षशिला नालंदाचे, त्या देशामध्ये विद्यापीठांची अशी दुरावस्था झाली आहे, एज्युकेशनची अशी दुरावस्था झाली आहे, रिसर्चची अशी दुरावस्था झाली आहे की एवढ्या लार्जेस्ट पॉप्युलेशनच्या देशामधून काही क्वालिटी रिसर्च होत नाहीत. फक्त दुसऱ्यांनी केलेले रिसर्च ते फॉलो करणे आणि त्याच्यावर काम करणे एवढंच आपलं पॉप्युलेशन करतं आहे. जगातला उत्कृष्ट कामगार पुरवणारा देश आपला झालेला आहे. मग ते कामगार युद्धभूमीवर सैनिक असोत की काही तेल तेल जे खदानी आहेत तेलाच्या अरबमधल्या तिथले कामगार असोत की इतर ठिकाणचे कामगार असोत, एवढाच फक्त रोल भारतीयांना राहिला आहे. कारण एज्युकेशनमधली दृष्टी नसलेले लोक सत्तेत बसलेले आहेत आणि सगळ्यात टॉपला कोण बसलं आहे? प्राईम मिनिस्टर, की जो म्हणतो की मैं कुछ पढ़ा लिखा हुआ नहीं हूँ हूँ नहीं, मैं फाईल पढ़ता नहीं, ऐसे ही ब्रीफ लेता हूँ और साईन कर देता हूँ. असे लोक आपल्या एज्युकेशनमध्ये बसलेत की ज्यांना एज्युकेशन काय आहे हेच माहीत नाही. मग आपले विद्यापीठं कसे टॉपवर होतील, कसे पुढे जातील? म्हणून ज्यांना ज्यांना शक्य होत आहे, तुम्ही बघा, ज्याला करोड दीड करोड इन्व्हेस्टमेंट करणं, खर्च करणं शक्य होत आहे, तो प्रत्येकजण आपल्या मुलाला मुलीला परदेशात बॅचलर्स डिग्री घेण्यापासून मेडिकल इंजिनिअरिंगला सुद्धा परदेशात पाठवत आहेत. देशात कोणीच वेल टू do लोकं मुलं ठेवत नाही आहेत. एकतर कोटा लातूरच्या ठिकाणून मेडिकल इंजिनिअरिंग करायला लावायचं नाहीतर मग मुलांना या सगळ्यामधून न पाठवायचं असल्यास त्यांना डायरेक्ट you K U एसमध्ये बॅचलर्स डिग्रीपासून तिकडे पाठवायचं, असं सुरू झालं आहे. आणि भारतात मग आता ह्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजला welcome केलं आहे आपल्या गव्हर्नमेंटने आणि ते मग त्यांची दुकानं थाटणार आणि ते क्वालिटी एज्युकेशन देणार. सरकारला काहीच करायचं नाही. उलट ज्या चांगल्या युनिव्हर्सिटीज आहेत, चांगल्या इन्स्टिट्यूट आहेत, तिथे राजकारण घुसवायचं, तिथे आर एस एसचे अजेंडे चालवायचे, विद्यापीठांमध्ये आर एस एसचे लोक बसवायचे की ज्यांची प्रिन्सिपल होण्याची लायकी नाही असे लोक व्हाईस चान्सलर म्हणून, कुलगुरू म्हणून बसवायचे. हे मी नाही म्हणत आहे, हे बी जे पीचे नेते सत्यपाल मलिक जे आहेत त्यांनी हे म्हटलेलं आहे. असे विद्यापीठं टॉपला कसे जातील? हे तर रसातळाला जातील. हे चांगलं लक्षण नाही आहे. हे बदलायला पाहिजे मित्रांनो आणि हे आपल्या हातात आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा सरकार निवडाल, मतदान कराल, तेव्हा चांगलं सरकार निवडा, व्हिजन असलेलं सरकार निवडा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणी.